यवतमाळच्या वडगाव जंगल परिसरात जोरदार वादळ झाले आणि मोठ्या प्रमाणात वादळी पाऊस बरसला. या अवकाळी वादळाने पोलीस ठाण्याच्या इमारतीवरील टिनाचे छप्पर उडाले, तर छपराच्या खाली लावून असलेल्या लाकडी पाट्या तुटून पडल्यामुळे पोलीस ठाण्यात पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात साचले. ठाण्याच्या मागील भागात असलेले वायरलेसचे टॉवरही कोसळले, त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. गुरुवारी दुपारी तीन वाजताच्या दरम्यान वडगाव परिसरात जोरदार वादळ आले. वादळासह अवकाळी पाऊसही मोठ्या प्रमाणात बरसला. सन एकोणवीसशे छत्तीस साली ब्रिटिशकालीन निर्माण झालेल्या या जीर्ण इमारतीचे टिनाचे छप्पर या वादळाने उडून गेले. छप्परखाली लावून असलेल्या लाकडी पाट्या खाली पडल्यात. यावेळी ठाण्यात तीन पोलीस कर्मचारी बसून होते. छपराची लाकडी पाटी एका कर्मचाऱ्याच्या अंगावर पडली. पाटी निसटती पडल्याने तो कर्मचारी जखमी होण्यापासून वाचला. इतर कर्मचाऱ्यांनी भिंतीचा आडोसा घेतला. या वादळी पावसाने ठाण्यातील संगणक, फायली, रजिस्टर, कागदपत्रे भिजली. लगेचच संगणक व सर्व कागदपत्रे पोलिसांनी उचलून सुरक्षित ठिकाणी ठेवलीत. ठाण्याच्या खोलीमध्ये अवकाळी पावसाचे पाणी साचले. ठाण्याच्या मागील बाजूस असलेले वायरलेस टॉवर खाली पडले. ठाणे परिसरातील चार ते पाच झाडे तुटून पडलीत. यावेळी ठाणेदार संजय खंदारे आपल्या कॅबिनमधील खिडकीतून हे दृश्य पाहत होते. वादळ शांत होताच त्यांनी ठाण्याचे नुकसानीची पाहणी केली.